देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती यांच्या विवाहाचं पावन रूप असलेला एक भव्य सोहळा अकोल्याच्या अकोट तालुक्यातील रेल गावात पार पडला. ही केवळ धार्मिक परंपरा नाही, तर आदिवासी कोळी महादेव जमातीच्या श्रद्धेचा आणि सांस्कृतिक एकतेचा मोठा संगम होता. सिटी न्यूजच्या विशेष रिपोर्टमधनं पाहूया या शिवपार्वती विवाह सोहळ्याचं थेट दर्शन. अकोट तालुक्यातील रेल या छोट्या गावात पारंपरिक पद्धतीने महादेव आणि पार्वती मातेचा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. ही परंपरा आदिवासी कोळी महादेव जमात गेल्या अनेक पिढ्यांपासून जोपासत आहे. गावामध्ये वाजत्रींचा गजर, पारंपरिक ढोल, झांज, डफडे आणि मंगलाष्टकांच्या स्वरात संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि उत्साही झालं होतं. घुगरे आणि इंगळे कुटुंबियांच्या मानकरीपणात पार पडलेल्या या सोहळ्याला मुंबई, कोकण, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, amravati, अकोला या भागांतून शेकडो भाविक उपस्थित होते.
मी मुंबईहून आलेली आहे. या लग्नासाठी दरवर्षीप्रमाणे आम्ही या लग्नाला येतो. खूप छान प्रकारे सगळ्या विधी खूप छान प्रकारे केल्या जातात. हळद होते, देवकुंडी होते आणि नवरदेव सार होतो, अहेरा होतात. नवरीकडचे नवरदेवाकडचे दोन्ही लोक इथे संध्याकाळी सहा वाजता लग्न असते. खूप पाहुणे मंडळी येते. खूप सुंदर प्रकारे लग्नविधी केल्या जाते आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी पण लग्नाला आलेला आहे. खूप सुंदर प्रकारे सगळं विधी पूर्ण होतात. खूप छान देवस्थान आहे. खरोखर सगळ्यांनी येऊन आवर्जून लग्नाला दरवर्षी यावे ही विनंती.
हे लग्न अगदी खऱ्याखुऱ्या स्त्री पुरुषांच्या विवाहासारखं साजरं केलं जातं. जेव्हा निसर्ग, श्रद्धा आणि संस्कृती एकत्र येतात तेव्हा असे सोहळे जन्म घेतात.
शिव विवाह शिव पार्वती विवाह सोहळा हा शेकडो वर्षापासून रेलमध्ये होत आहे. जो कधीपासून होत आहे याची सुद्धा आम्हाला कल्पना नाही आहे. आणि जो जसा खऱ्या खोट्या लग्नासारखाच याची परंपरा चालू आहे. आणि या लग्नाला पंचक्रोशीतील लोक आणि maharashtra तून प्रत्येक जिल्ह्यामधून या विवाह सोहळ्यासाठी लोक येत असतात. आणि हा विवाह दररोज वाढ वाढत होत आहे. आणि किती लोक या लोकांना या सो सोहळ्याला येत असतील याची पण समजा आम्हाला वा वा कल्पना येत नाही.
अशा परंपरा केवळ श्रद्धेच्या गोष्टी नाहीत, तर त्या संस्कृतीची ओळख आणि माणुसकीची नाळ जपणाऱ्या परंपरा असतात. रेल गावातील या ऐतिहासिक शिवपार्वती विवाह सोहळ्याची साक्ष दिली आहे.